उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
नंतर सतरा एकोणतीस नव्वद.
सर्व मतदान सर्व मतदान केंद्राध्यक्षांना विनंती आहे, आपण आपल्या टीमचे सर्व कर्मचारी आपल्या सोबत आलेत की नाही याची खातरजमा करायची आहे. थोडा पाच दहा मिनिटं उशीर होईल, पण या सर्व गोष्टी क्षेत्रीय अधिकारी अर्थात सेक्टर ऑफिसर यांनी या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. मी पुन्हा सांगतो आहे, आपणास जे केंद्र नियुक्त केलं आहे त्या केंद्राच्या संदर्भातलं बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट ते प्राप्त झाले की नाही, सर्व साहित्य याची खातरजमा ते स्टिकर लावण्यात आलेले आहे, त्या अनुषंगानं आपण तिकडे वाटचाल करायची आहे. पुनश्च आपले सर्व सहकारी आल्यानंतरच, साहित्याची खातरजमा केल्यानंतरच आपण या सर्व गोष्टी करणं आवश्यक आहे. करण्यात येतं की आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ यावं. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या सर्व मतदान केंद्राध्यक्षांना सूचित करण्यात येते की आपण आपलं साहित्य तपासलं, सर्व सहकारी, पोलीस कर्मचारी ही सर्व टीम सज्ज किंवा संबंधित आपण ज्याला नियुक्त कराल त्यानं शाही लावल्यानंतर त्या मार्करचं टोपण लगेच बंद करायचं आहे. आपणास पुन्हा सूचित करण्यात येत आहे. सर्व सन्माननीय क्षेत्रीय अधिकाऱ्यांना विनंती आहे की औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या टीम क्रमांक एकचा एक आता रवाना होत आहे. त्यांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यांची भेट घ्यायची. त्यानंतर समोर आपली बसण्याची व्यवस्था केली आहे. आपल्या केंद्राचं
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.